आवळाई तालुका आटपाडी येथे सकाळी 11 वाजता मोदी सरकार यांचा रथ आला होता व योजनांच्या माहितीचा प्रचार जनता चालू होता. त्यावेळी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते व आटपाडी खानापूर विधानसभेचे अध्यक्ष गणेश जुगदर यांनी हा कार्यक्रम रद्द करण्यास लावला होता. या कार्यक्रमाला पहिली ते दहावीपर्यंत शाळेतील विद्यार्थी व विद्यार्थिनी सक्ती करून कार्यक्रमास बसवलं होतं. शिक्षक शिपाई उपस्थित होते. तर या कार्यक्रमासाठी शेतकरी कोणीही नव्हते व गावातील ग्रामस्थ देखील नव्हते. तरीही अशा पद्धतीने पंचायत समितीचे अधिकारी व महसूल खात्याचे अधिकारी या ठिकाणी कार्यक्रमास उपस्थित होते.
नववर्षाच्या शुभमुहूर्तावर व मकर संक्रांतीनिमित्त हर्ष ज्वेलर्सची नवीन ऑफर. पैंजण, जोडवी, कानातील रिंगा, बिंदल्या यासाठी मजुरी फ्री. 916 हॉलमार्क सोन्याचे दागिने मिळणार. 1 लाखाच्या खरेदीवर 5,000ची पैठणी साडी फ्री. 92 चांदी दागिने 50% मजुरी फ्री. ऑर्डरप्रमाणे सोन्याचे दागिने तयार करून मिळतील. संपर्क हर्ष ज्वेलर्स विटा. माननीय श्री सीताराम बुचडे, रेवानगर. मोबाईल नंबर 9445390367. आमचा पत्ता येवले चहाच्या समोर, नगरपालिका गाळा नंबर 29, लेंगरे रोड, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
तसेच गावचे सरपंच उपस्थित होते. हा कार्यक्रम चालू असताना शेतकरी संघटनेचे अध्यक्ष व कार्यकर्त्यांनी कार्यक्रम बंद करायला लावला. मोदी सरकारऐवजी भारत सरकार करा अशी मागणी केली. कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून पंचायत समितीचे अधिकारी यांनी पोलिसांना फोन करून पोलीस बोलावून घेतले व पोलिसांच्या मदतीने हा वाद मिटवण्यात आला. पुढील कार्यक्रम घेण्यावेळेस आपल्या मागण्यानुसार मोदी सरकारऐवजी आम्ही भारत सरकार करू असे तोंडी आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. त्यानंतर पोलीस संरक्षणात कार्यक्रम पुढे चालू ठेवला. कार्यक्रम संपन्न करून निघून गेले. या कार्यक्रमास कोणी शेतकरी उपस्थित नव्हते किंवा शाळेतील विद्यार्थ्यांव्यतिरिक्त कोणीही ग्रामस्थ उपस्थित नव्हते. Mahesh Pawar, 7 Star News, Vita.